नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
नमस्कार.
अनुष्काचं जेवण चाललंय हं.
हम्म.
मेथीची भाजी, भाकरी आणि चिऊ आणि चिऊचे पप्पा जेवण करून गेले. हो का, इकडे भांडी ठेवल्यात इथं. दोघं जेवण, ते जेवायला बसले की चिऊ पण बसली त्यांच्यासोबत. जेवण करून गेले. गरम गरम भाकरी बिकरी अशा मस्त चुलीवरच्या चालल्यात इथं. आणि मेथीची भाजी, थोडंसं बटाट्याची भाजी होती, त्याच्यामुळं सुकी भाजी केली होती. संध्याकाळचं नाही तर त्यांना पातळ भाजी लागते, पण चालेल म्हणल्या मग मेथीची भाजी केली.
हम्म. बटाट्याची भाजी गरम केली.
हां, गरम केली होती. गाणं बंद झालं, बरं झालं, हे का नाही?
<laughs> हो.
काय म्हणते मग?
मला कळलं वाटतं आपण व्हिडिओ काढतोय.
काय काय मोठ्याने बोल.
मला कळलं वाटतं आपण व्हिडिओ. अगं त्यांना कळलं वाटतं आपण व्हिडिओ काढतोय.
हो, त्यांना कळलं आपण व्हिडिओ काढतोय ती. गणा मामा औषध मारायचं काम चालू आहे. ती गाणी लावल्यात मस्त पैकी. तर चाललाय असं आमचा छानपैकी स्वयंपाक चुलीवरती, मस्त निवांत वाटतं बा बसून असं.
हम्म.
काय काय म्हणती?
खूप जण लागली.
चुलीवर स्वयंपाक करायचं काय नाही बरं का, पण एकाच गोष्टीचं टेन्शन येतं, चुलीवरची जी काळी भांडी असतात ना ते घासायचं,
हम्म.
आहे का नाही?
बरोबर.
लय काळी होतात ते, लय म्हणजे लय काळी भांडी होतात ते, हात हे वगैरे असं काळं झार होतात आणि असं थंडी आहे ना त्याच्यामुळे असं चिरा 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 पडतात मग त्यात हाताला, त्याच्यामुळे त्याच गोष्टीचं जास्त टेन्शन येतं. नाही तर चुलीवर स्वयंपाक करायला लय भारी वाटतं, मस्त वाटतं, निवांत हवेशीर पटांगणात. हराला भाकरी भाजूया, जरा कडक करूया. कडक करते की जरा आपल्याला भाकरी.
हो ना.
हम्म?
हारावरती शेकायच्या. हम्म.
हो,
अन गॅसच्या आचेवरती भाजल्या पण भाकरी चांगल्या लागत नाही तर तशा हारावरती काय इन्फेक्शन पण नसतं होय.
कडक कडक
हम्म.
लय चटकं बसतात, पण विचारू नका तुम्ही चुलीवरच्या भाकरीचं.
अरे चटकं तर बसतातच.
सवय मोडली आता चुलीवरच्या ह्याची, ती जरा अवघड जाते या
चटकं चटकं बसल्याशिवाय शिकतं का?
भाकरी खायला नाही, हाय का नाही?
शिकतं का पण माणूस सगळं चटकाशिवाय आ, बसल्याशिवाय?
आता आमच्या अनुष्काला शिकवायच्यात भाकरी उद्यापासून, भाकरी शिकवायच्यात.
मला चपात्या येतात हो, भाकरी नाही येत. हम्म.
असू द्या.
होय.
हम्म.
मेथीची भाजीकडं मी पण जेवते.
हम्म. केलती एक पेंडीच्या ह्याची.
आजी आणलेली रानात.
हम्म, कशी भाजली कडक भाकरी, कशी कडक.
आमच्या मामाच्या आजीला लय आवडते.
आव नको बाबा.
<laughs> तो
आता पप्पा पप्पा शेकाय बी बसले नाहीत आज तर, जेवण केलं की वर गेलेत का काय माहिती.
हम्म, आज म्हणतात आता थंडी लय लागते.
गारटलेत येताना लय.
हम्म.
तर असू द्या, या जेवण कराय सगळ्यांनी मस्तपैकी.
हम्म.
मेथीची भाजी, बाजरीची भाकरी, छान असं चुलीवरचं गरमागरम जेवायला.
हम्म.
बाय सगळ्यांना. जेवतात अनुष्का मी.
हां.
Bye bye.